स्वामी समर्थ. तर ताई बघा हिंगोलीवरून त्यांच्या व्यवसायासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायला आल्यात आणि हिंगोलीमध्ये ताईंचं हॉटेल आहे बरं का. तर त्यांच्या हॉटेलमध्ये काय आहे आणि कुठं आहे ॲड्रेस दादा सांगतील. जर हिंगोलीचे आमचे भरपूर सबस्क्रायबर आहेत, त्यांनी त्यांच्या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. त्यांच्या हॉटेलसाठी चांगल्या व्यवसायासाठी कुंचन सेवा घ्यायला ही फॅमिली एवढ्या दुरून आली आहे. तर दादा ॲड्रेस सांगा. समोर जा.
वसमतमध्ये आहे, वसमत, जिल्हा हिंगोली,
वसमय हां, तिथं कुठं आहे हॉटेल?
गवळी मारुती मंदिर आहे.
मारुती मंदिर. नंबर काय तुमचा?
माझा एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस सव्वीस शेहेचाळीस.
हां, असा दादांचा नंबर आहे बरं का. भरपूर आमच्याकडे हिंगोलीचे आहेत आमचे सबस्क्रायबर. तर तुम्ही एकदा ताईंच्या आणि दादांच्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. तो छोटा नाही दिसत, इकडे इकडे हे बघा कसं उभारलं बघा. आमचं शॉप कसं कळलं तुम्हाला?
फेसबुक मॅडम.
फेसबुकवरून.
स्वामी समर्थ.
फेसबुकवरून आलेत बरं का. आणि ह्यांना सुद्धा सेवेचा सर्वांना अनुभव येतो, तसा छान अनुभव यावा स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. फोटो काढ आणि त्यांना पण शेअर करा.
हो.
तुमचा मोबाईल नाही?